नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अक्षय गवळी, आनंद ॲग्रो केअरचा प्रतिनिधी. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत असरत मुलानी सोनी गावातील प्रगतशील शेतकरी यांच्या प्लॉटवरती. तर त्यांनी आनंद ॲग्रो केअरचं ब्रिलियंट हे प्रोडक्ट घड जिरू नये म्हणून वापरलं होतं. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांना याचे कसे रिझल्ट आले. तर नमस्कार, अ, तुमचं नाव सांगा,
नमस्कार. असरत मुलानी, अं, मुक्काम पोस्ट सोनी, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
तुमचा मोबाईल नंबर.
सत्याहत्तर शहाण्णव त्र्याण्णव पंचावन्न शेहेचाळीस.
तर ब्रिलियंट तुम्ही कोणत्या स्टेजला आणि कशासाठी वापरलं होतं ते आमच्या शेतकरी बंधूंना सांगा.
ब्रिलियंट हे नाव मला माहीतच नव्हतं अगोदर. अं, राहुल पाटील सरांची आणि माझी एकदा मागे एकदा गाठ पडली होती आणि सहज त्यांना विचारता विचारता विचारतो मी, अं, ग गळकुजीसाठी काय मग किंवा घड जिरण्यासाठी काय औषध आहे का. मग त्यांनी मला ब्रिलियंट हे नाव सुचवलं. मग मी बाराव्या दिवशी आणून त्यांच्याकडून फवारलं ते. मग
त्यानंतर कसा बदल जाणवला?
नाही, दरवर्षीपेक्षा आणि इतर तु इतरांच्या तुलनेत तर मला माझ्या तर प्लॉटमध्ये सुधारणा दिसते. घड जिरण्याची संख्या पण कमी आहे आणि घडाची घडानं साईज पण चांगली धरली आहे.
तर आमच्या इतर शेतकरी बंधूंना तुम्ही काय सांगता?
नाही, बिनधास्तपणे वापरायला काही अडचण नाही.
धन्यवाद.
धन्यवाद.